मंडळी, पंतप्रधान मोदींनी एखादा कार्यक्रम हाती घेतलाय आणि त्याची चर्चा झाली नाही असं कधीच होत नाही. हा, इतर वेळी चर्चा आपल्या देशात असती इथपर्यंत ठीक आहे, पण आता मॅटर सिरियस आहे, इंटरनॅशनल लेवलचा. त्याचं झालंय असं, मागच्या काही दिवसांपूर्वी मोदींनी आपल्या लक्षद्वीप बेटावरील पर्यटनाला आणि पर्यायानं देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळावी, लक्षद्वीपला एक्झॅक्ट मालदीव बीचसारखं इंटरनॅशनल ख्यातीचं पर्यटन स्थळ बनवावं की जेणेकरून तिथं फॉरेनर लोक फिरायला येतील आणि देशाला परकीय चलन उपलब्ध होईल, या हेतूनं एक खास दौरा केला. मोदींनी तिथं जाऊन मस्तपैकी लक्षद्वीपच्या समुद्रकिनारी जाऊन फोटो आणि व्हिडिओ शूट केले. तसंच समुद्रात उतरून बोटिंगचाही आनंद घेतला. मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यामुळं ते दुर्लक्षित आयलँड भारताचा किती अमूल्य आणि सुंदर असा ठेवा आहे याची जगाला खात्री पटली. पण नेमकी हीच गोष्ट बघून मालदीववाल्यांची फाटली. त्यांच्या मंत्र्यांनी त्यांच्या देशाचं पर्यटन कमी होईल या आकसापोटी मालदीव आणि लक्षद्वीपचं कंपॅरिझन करायला सुरुवात केली. बरं, तेवढ्यावर न थांबता त्यांनी आपला देश, आपली संस्कृती, देशातले बीच, आयलँड्स आणि खुद्द पंतप्रधान मोदींवर नाहीत असल्या घाणघाण कमेंट पास केल्या. एक्सवर धडाधड कसले बी वांगाळ वांगाळ ट्विट्स पाडले. मग काय, देशाच्या इज्जतीवर घाला घातल्या आपलं पब्लिक शांत बसते वे. हे पद्धतशीरपणे आपल्या लोकांनी बी मालदीववाल्यांची ठासायला सुरुवात केली. अगदी बॉलिवूडच्या स्टार लोकांपासून देशावर प्रेम करणाऱ्या लाखो नागरिकांनी एक्सवर बॉयकॉट मालदीवचा हॅशटॅग ट्रेंड केला आणि त्यामुळं सध्या देशात ते मालदीव प्रकरण बेकार चिघळले. इतकं की आता भारताशी का उगा पंगा घेतला म्हणून मालदीवच्या सरकारनं थेट त्यांच्या 3 मंत्र्यांचं निलंबनच केलंय. वर सपशेल माफी मागितले. तर नेमकं काय घडतं इंटरनॅशनल लेवलला? सध्या मालदीवची भारताच्या आणि मोदींच्या नावानं का ट्रकली आहे? एक्सवर बॉयकॉट मालदीव हा हॅशटॅग सुपरफास्ट वेगानं ट्रेंड का होतोय? भांडणाला सुरुवात कुणी केली आणि आता भांडण कुठवर आले, हे सगळा कुटाणा या व्हिडिओतून समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. तर मंडळी, इंट्रोवरनं तुम्हाला भांडणाचा मूळ पाया लक्षात आलाच असेल, नसल आला तर थोडक्यात इसकाटून सांगतो. त्याचं झालंय असं, मालदीव आणि भारतात आता टुरिझमच्या मुद्द्यावरून कळवंडी लागल्यात. म्हणजे विषय असा झालाय की सध्या दक्षिण आशियातलं पर्यटनाचं सर्वात मोठं हब म्हणून मालदीवची ओळख आहे. तर मालदीवच्या बीचची जगभरात क्रेज आहे आणि दरवर्षी करोडो पर्यटक तिथं फिरायला, निसर्गाच्या सानिध्यात राहायला जातात. भारतातले लोकसुद्धा दरवर्षी लाखोंच्या संख्येनं मालदीवला जातात. बॉलिवूडच्या सेलिब्रिटींमध्ये तर मालदीवची इतकी क्रेज आहे की दर दिवसाला किमान एका तरी हिरोईनचे मालदीवच्या समुद्रकिनारी किंवा समुद्राच्या पाण्यात उतरून काढलेले बिकिनीतले फोटो व्हायरल होत असतात. जो सेलिब्रिटी मालदीवला जाऊन मालदीव वाईब्स नावाचे हॅशटॅग वापरून काढलेला फोटो त्याच्या सोशल मीडियाला टाकत नाही, त्याच्याकडं फिल्म इंडस्ट्रीत कमीपणाच्या नजरेनं बघितलं जातं असंही म्हणतात. हॉलिडे म्हणू नका, हनीमून म्हणू नका, डिझायर डेस्टिनेशन म्हणू नका, भारतीयांसाठी मालदीवला फिरायला जाणं हा जिव्हाळ्याचा मॅटर झालेला आहे.
आकडेवारी काढली तर तुमच्या लक्षात येईल की भारतातून जवळपास 2 लाख लोक आपल्या पदरचे 1.5 ते 2 लाख रुपये खर्च करून प्रत्येक वर्षी मालदीवला जातात. मालदीवमध्ये असलेल्या भारतीय हाय कमिशनच्या रिपोर्टनुसार 2022 साली 2,41,000 आणि 2023 साली 2 लाख लोकांनी मालदीववारी केली. काही रगड पैशावाल्या मंडळींनी तर मालदीवचा मासिक पास काढल्याची चर्चा आहे. कॅटरीना, दीपिका, अनुष्का, दिशा, आलिया, सारा, करीना, जान्हवी, अक्षय, सलमान, जॉन, बॉलिवूडचा डॉन यांनी सुद्धा मालदीवला जाऊन आपल्या देशाचा पैसा त्यांच्यावर घातलाय. का तर फक्त स्वच्छ सुंदर समुद्र किनाऱ्यावर बसून निसर्गाचा आनंद लुटता यावा म्हणून. तीच गोष्ट खटाकली म्हणून पंतप्रधान मोदींनी थेट मालदीवला देशी पर्याय शोधून काढला, लक्षद्वीप बेट. तसा तो केंद्रशासित प्रदेश बरेच दिवस दुर्लक्षित राहिलेला, पण मोदींच्या दूरदृष्टीमुळे लक्षद्वीप अचानकच चर्चेत आला. लक्षद्वीपच्या निसर्ग सौंदर्याची तुलना मालदीवशी करायची झालीच तर लक्षद्वीप मालदीवपेक्षा केव्हाही सरस आहे आणि त्या देशाच्या मातीचा सुगंध आहे. तर मग लोकांनी मालदीवला न जाता लक्षद्वीपला जाणं पसंत केलं आणि पर्यटनाचा अफाट पैसा दरवर्षी भारतातच राहिला तर त्याचा देशाच्या आणि लक्षद्वीपच्या पर्यटनाला हातभार लागेल अशी भारत सरकारची योजना आहे. कारण आकडेवारीत विचार केला तर मालदीव हे भारतापासून 1800 किलोमीटरवर आहे, तर लक्षद्वीप 1000 किलोमीटरवर आहे. मालदीवमध्ये जाऊन 4 दिवस राहण्याचा खर्च 2.5 ते 3 लाख येतो, तर लक्षद्वीपला 1 ते 1.5 लाखात काम भागतं. आता फायद्याची बाजू कोणती हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पण असं असतानाही मालदीवच्या सत्ताधारी प्रोग्रेसिव्ह पार्टीचे कौन्सिल सदस्य जाहिद रमीज यांनी पंतप्रधान मोदींच्या लक्षद्वीप भेटीला उद्देशून एक्सवर भारताची खिल्ली उडवणारी एक पोस्ट टाकली. ते अशी की हे पाऊल खूप चांगलं आहे, मात्र आमच्याशी स्पर्धा करण्याची कल्पना भ्रामक आहे. आम्ही देत असलेली सेवा ते कशी देऊ शकतात, ते इतके स्वच्छ कसे असू शकतात? सर्वात मोठी समस्या खोल्यांमधील वास असेल, असे रमीज यांनी म्हटले. जाहिदच्या त्या पोस्टनंतर भारतीय युजर्सच्या डोक्यात सनक गेली. त्यांनी पण एक्सवर उतरून मालदीव आणि रमीजवर जोरदार टीका केली. भारतीयांविरुद्ध वर्णद्वेषी वक्तव्य करणं रमीजला चांगलंच भोवलं. बरं, एकटा रमीज नाही तर मालदीवच्या युवा सबलीकरण, माहिती आणि कला विभागाच्या उपमंत्री मरियम शिवना यांनी अत्यंत विषारी भाषेत बोलताना नरेंद्र मोदींसाठी जोकर आणि इस्रायलची कठपुतली असे शब्द वापरले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या ट्विटमध्ये कुठेही मालदीवचा उल्लेख केलेला नव्हता, पण तरीही मालदीवकडून मात्र सातत्यानं घाण प्रतिक्रिया येतच राहिल्या. त्याचाच परिणाम म्हणजे भारतीयांनी बॉयकॉट मालदीव हा हॅशटॅग सोशल मीडियावर कालपासून ट्रेंड केला. पंतप्रधान मोदींच्या समर्थनार्थ सेलिब्रिटी सुद्धा बाह्या मागं सारून पुढे आले. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारनं लिहिले की मालदीवमधील नेत्यांनी भारतीयांबद्दल चिथावणीखोर आणि वर्णद्वेषी वक्तव्य केले आहेत. जो देश तुमच्या देशात सर्वाधिक पर्यटक पाठवतो त्या देशाबद्दलच तुमचे नेते असे वक्तव्य करतायत हे पाहून आश्चर्य वाटलं. आम्ही आमच्या शेजाऱ्यांबरोबर चांगले आहोत, परंतु आम्ही असा द्वेष का सहन करायचा?
मी अनेक वेळा मालदीवला भेट दिली आणि या देशाची नेहमीच प्रशंसा केली आहे, परंतु आता सन्मान महत्त्वाचा आहे. चला आपण आपल्या देशातील समुद्रकिनारे पाहूया आणि आपण आपल्या देशाचं पर्यटन वाढवू. अक्कीनंतर सचिन तेंडुलकर म्हणाला की तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगले समुद्रकिनारे आणि आयलँड्स आमच्या देशात आहेत. पुढं सलमान खान, सुरेश रैना, जॉन अब्राहम, श्रद्धा कपूर, आमिर खान, शाहरुख खान आणि शेकडो सेलिब्रिटींनी पंतप्रधान मोदी आणि भारत देशाच्या समर्थनार्थ अशा आशयाच्या पोस्ट टाकल्या की चला आपल्या देशाच्या पर्यटनाला चालना देऊया. सोबतच त्यांनी बॉयकॉट मालदीवचाही नारा दिला. त्यानंतर अतिशय भयानक वेगानं बॉयकॉट ट्रेंड व्हायरल झाला आणि त्याचा थेट परिणाम मालदीवच्या हॉटेल उद्योगावरही झाला. आतापर्यंत मालदीवमधल्या 10,500 हॉटेलचं बुकिंग आणि 5,520 विमानांची तिकीट रद्द करण्यात आले आहेत. मालदीवमधील सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी भारतीयांबाबत टिप्पणी केल्यानंतर तिथलं हॉटेल बुकिंग रद्द करण्यात आल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे मालदीवचं करोडो रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान आता मालदीवमध्ये लक्षद्वीपची चर्चा खूप होते. मालदीवचे लोक लक्षद्वीपला इंटरनेटवर खूप शोधतायत. ती गोष्ट लक्षात आल्यानंतर मालदीव सरकार घाबरले. भारताशी पंगा घेणं आपल्याला परवडणार नाही याची जाणीव झाल्यानंतर मालदीव सरकारनं सावध भूमिका घेतली आणि ज्या 3 मंत्र्यांनी मोदींविरुद्ध आक्षेपार्ह कमेंट पास केल्या त्यांना थेट निलंबितच करून टाकलं. मरियम शिवमा, मलशा आणि हसन जिहान अशी 3 निलंबित मंत्र्यांची नावं आहेत. निलंबनाची कारवाई करण्यापूर्वी मालदीव सरकारनं एक निवेदन जारी करून आपल्या अनियंत्रित मंत्र्यांना परदेशी नेते आणि उच्चपदस्थ अधिकारी यांच्याबद्दल अपमानजनक कमेंट करण्यापासून साफ शब्दात वॉर्निंग दिली. मालदीव सरकारनं त्यांच्या निवेदनात म्हटलं की मालदीव सरकारला परदेशी नेते आणि उच्चपदस्थ व्यक्तींविरुद्ध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करण्यात आलेल्या अपमानास्पद कमेंटची जाणीव आहे. ही मतं वैयक्तिक आहेत आणि मालदीव सरकार त्या मंत्र्यांच्या मतांचं प्रतिनिधित्व करत नाही. तसंच सरकारचा असा विश्वास आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर लोकशाही आणि जबाबदारीने केला पाहिजे. द्वेष नकारात्मकता पसरवणार नाही याची काळजी घ्यायला हवी. तसेच मालदीव आणि भारत यांच्यातील आंतरराष्ट्रीय भागीदारांच्या समर्थनार्थ कसलाही अडथळा येता कामा नये. भारत आणि मालदीवचे हितसंबंध चांगले आहेत असंही मालदीव सरकारकडून सांगण्यात आलंय. तर मालदीवचे माजी अधिकारी फराह फैसल यांनीही त्यांच्या देशातील विद्यमान मंत्र्यांचे कान टोचले. ते म्हणाले की मंत्री मुसा जमीर यांनी आपल्या अधिकाऱ्यांना मुत्सद्देगिरी शिकवण्याची गरज आहे. आपल्या जवळच्या मित्रांपैकी एक असलेल्या भारतावर काही सरकारी अधिकारी अत्यंत अव्यावसायिक पद्धतीने हल्ला करतायत आणि हे पाहणं खरोखरच दुःखद आणि लज्जास्पद आहे. तर मालदीवचे परराष्ट्र मंत्री म्हणाले की मंत्र्यांनी केलेली टिप्पणी लज्जास्पद आहे, ती वर्णद्वेषी आहे आणि ते सहन केलं जाऊ शकत नाही. या मतांशी मालदीवचे लोक सहमत नाहीत. आपण भारतावर किती प्रमाणात अवलंबून आहोत याची जाणीव आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा तेव्हा भारतानं सर्वप्रथम मदत केली आहे. तर अशा पद्धतीनं मालदीवनं भारतापुढे सपशेल नांग्या टाकल्यात.
आणि त्यामुळं कुटाणा थोडक्यात आटापलाय. मग आता तुम्ही सांगा, यंदाच्या व्हेकेशनला तुम्ही कुठं जाणार आहे, मालदीव की lakshadweep? तुमचं संबंधित प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.